आज या ठिकाणी के डी चौधरी या ट्रस्टचे संचालक माननीय तानाजीराव चौधरी या गावामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या सर्व डाळिंब उत्पादकांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आम्ही जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून खरं तर वाहतूकदार असतील किंवा बागाचे उत्पादक असतील, हे तुम पुण्याला माल न्यायचं म्हटलं की प्रथमतः चौधरी यांनाच या ठिकाणी पसंती देतात आणि माल त्या ठिकाणी उतरवतात. कधी कधी आमचे या ठिकाणी डाळिंब उत्पादक यांनाही येण्यात अडचणी येतात, त्यावेळेस आम्ही त्या वाहतूकदारावर मग आमचे एकाडा असतील किंवा इतर कोणी असतील यांच्यावर भरोसा ठेवून या ठिकाणी माल तुमच्याकडे पाठवला जातो. पण कधीही माल पाठवल्यानंतर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अफरातफर न होता या ठिकाणी चांगल्या प्रकारचा बाजारभाव देण्याचा नेहमीच तुम्ही प्रयत्न केलेला आहे. थोड्याफार या ठिकाणी अडचणी नेहमीच येतात, परंतु आम्ही इतर तिथंही पाहिलं रात्र रात्र डाळिंब उत्पादकांना जागून काढायला लागतं. कधी कधी इकडलं कॅरेट तिकडं, तिकडलं इकडं, परंतु तुमच्याकडे सर्व या ठिकाणी मालाची खबरदारी सी सी टी व्हीद्वारे किंवा तुम्ही वैयक्तिक किंवा तुमचे निवडणारे असतील, कोणाचाही मालकाचं सुद्धा कधी कधी ते ऐकत नाहीत आणि आम्हाला ज्या पद्धतीने संदेश आहे त्या पद्धतीनेच आम्ही मालाची निवड करणार आणि त्या पद्धतीनेच या ठिकाणी व्यवहार होणार हे आज सांगतात. निश्चितपणे की या ठिकाणी काही व्यापारी येतात, बागेत सौदे करतात, परंतु त्या सौद्यापेक्षा सुद्धा सरासरीने माल तुमच्याकडे चांगला विकला जातो, याची अनेक उदाहरणं आमच्याजवळ आहेत. यावर्षीसुद्धा माझा जवळजवळ आठ नऊ टन माल तुमच्याकडे आला. आमचे दिलीपराव असतील किंवा इतर असतील, बरोबर ना, सगळेच जवळजवळ उत्पादक आहेत. यांना असा अनुभव आला की इथल्या ग्राउंड लेवलपेक्षा तुमच्याकडे या ठिकाणी चांगल्या खात्रीशीर या ठिकाणी माल विकला जातो. परंतु आमची त्याच्यापेक्षा पुढची अपेक्षा आहे की तुम्ही यामध्ये कमीत कमी या ठिकाणी नफा नफा घेऊन आम्हाला चांगल्यात चांगला या ठिकाणी जास्त भाव कसा देता येईल याचा प्रयत्न करावा.
चांगल्या प्रतीचा.
जर आजूबाजूला जर पाहिलं तर आमच्या गावामध्ये खरं तर पाण्याची चांगली शाश्वत पाणी नाही, तरी प्रत्येकाने या ठिकाणी शेततळी केलेले आहेत. साधारणपणे मार्च ते मेपर्यंत पाणी कसं पुरेल याचं नियोजन प्रत्येकाने या ठिकाणी जवळजवळ आता केलेलं आहे. आणि बहुतेक हे कमी पाण्यावर येणारं उत्पादन म्हणून डाळिंबाकडे सर्वच गावाचा या ठिकाणी ओघ आहे. आता जर पाहिलं तर जवळजवळ डाळिंब झा-, झालेलं आहे, आता तर जास्तच ओढ त्याच्यावर आहे. पण कधी कधी असं होतं, मध्यंतरी एक जमाना असा आला होता की लिंबू होता आमच्याकडे, पण लिंबू एवढं झालं की काही लिंबू उत्पादकांनी झाडच उपटून टाकली आणि नंतर बाजार आला.
म्हणून आपल्या उत्पादकांना हे सुद्धा या ठिकाणी सांगायचं. कधी असाही लॉट येतो की आपला बागा जास्त झाल्यानंतर कधी कधी बाजार कमी होतो. अशा वेळेस संयम राखायचा की आता बाजार कमी झालेत म्हणून बागाच नष्ट करायचे नाहीत. कधी कधी थोडं थांबून या ठिकाणी जर अधिक या ठिकाणी उत्पादन घेण्यासाठी त्याला जर काही काळ स्टॉपेज ठेवलं तर निश्चितपणे उत्पादन देखील या ठिकाणी वाढतं. आणि म्हणून अशा प्रकारच्या कोणत्याही कृत्य आपण या ठिकाणी करू नये. आणि चौधरींनासुद्धा या ठिकाणी माझी विनंती आहे की सर्वांचंच या ठिकाणी समाधान होईल असं नाही. आणि एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा अशी मी विनंती करतो. घ्या.